एकीकडं कोलकाता महिला अत्याचार प्रकरण संपूर्ण देशात पेटलेलं आहे. असं असतानाच मंगळवारी सकाळपासून ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमध्ये संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले. बदलापूरमधल्या एका शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आल्यानंतर मंगळवारी बदलापुरात पालकांचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळतंय. बदलापूर स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकवर उतरून जमावानं रेल रोको आंदोलन पुकारलंय. गेल्या तीन चार तासांपासून हजारो लोक रस्त्यावर आणि रेल्वे ट्रॅकवर उतरलेत. त्यामुळे सेंट्रल रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तसंच संबंधित शाळेवरही पालकांचा मोर्चा धडकला असून आरोपीला फाशी देण्याची मागणी करण्यात येते. या संपूर्ण प्रकरणात शाळा प्रशासनासोबतच पोलिसांनीही या प्रकरणाची तक्रार दाखल करून घ्यायला तब्बल बारा तास लावल्यामुळं पोलीस प्रशासनावरही गंभीर आरोप करण्यात येत आहेत. या प्रकरणानंतर राजकारणही तापलं असून विरोधकांनी सरकारच्या कारभारावर निशाणा साधलाय. दरम्यान हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडून देण्यात आलेत. या प्रकरणातल्या आरोपीला अटक झाली असली तरी जोपर्यंत त्याला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा आक्रमक पवित्रा पालक आणि नागरिकांकडून घेण्यात आलाय. बदलापूर बंदची हाकही नागरिकांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे कोलकाता आणि आता बदलापूरच्या या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप पाहायला मिळतोय. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? या प्रकरणावरून शाळा प्रशासन आणि पोलिसांवर कोणते आरोप केले जात आहेत, त्यामागची नेमकी कारणं काय आणि याबाबत मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि विरोधकांचं म्हणणं काय त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक महत्त्वाची सूचना देतो. हे अल्पवयीन मुलींवरच्या अत्याचाराचं प्रकरण असल्यामुळं त्यांची ओळख सार्वजनिक होऊ नये म्हणून त्या मुलींचं आणि शाळेचं नाव आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. तर बदलापूर पूर्वेला असलेली एक नामांकित शाळा, नर्सरीपासून ते माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचे शेकडो विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेतात. या शाळेत नर्सरीमध्ये साडेतीन चार वर्षांच्या दोन चिमुकल्या शिकतात. रोज सकाळी शाळेत जाऊन त्या दुपारपर्यंत घरी यायच्या. शुक्रवार दुपारी या दोघींपैकी एक चिमुकली रडत रडत घरी आली. पालकांनी तिच्या रडण्याचं कारण विचारल्यानंतर आपल्या प्रायव्हेट पार्टला त्रास होत असल्याचं तिनं सांगितलं. तिला नेमकं काय होतंय याची चौकशी केल्यानंतर त्या चिमुकलीनं जे सांगितलं ते घृणास्पद आणि धक्कादायक होतं. शाळेत वॉशरूमला गेल्यावर या शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या दादानं आपल्या प्रायव्हेट पार्टला इजा पोहोचवल्याचं तिनं सांगितलं. हे ऐकल्यानंतर तिच्या पालकांना मोठा धक्का बसला. त्यांनी आपल्या मुलीसोबत शिकणाऱ्या तिच्या मैत्रिणीच्या पालकांना फोन करून या प्रकाराबद्दल सांगितलं. तेव्हा आपली मुलगीही गेले काही दिवस शाळेत जायला घाबरत असल्याचं तिच्या पालकांकडून सांगण्यात आलं. यानंतर मुलींचे पालक मुलींना तपासण्यासाठी स्थानिक डॉक्टरांकडे घेऊन गेले. तेव्हा त्यांच्यावर अत्याचार झाल्याचा घृणास्पद प्रकार समोर आला. त्यानंतर पीडित मुलींचे पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांना या प्रकाराची माहिती देऊन आरोपी विरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली. पण वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पालकांची तक्रार घ्यायला तब्बल बारा तास लावले.
तसंच शितोळे यांनी पालकांनाच घाबरवून हे प्रकरण दाबण्याचे प्रयत्न केल्याचा आरोपही आता पालकांकडून केला जातोय. त्यामुळं मुलीच्या पालकांनी या विरोधात मोठा संताप व्यक्त केला. तेव्हा नाईलाजानं शुक्रवारी रात्री दहा वाजता तब्बल बारा तासांनी हा गुन्हा दाखल करण्यात आला. अज्ञात व्यक्तीविरोधात बी एन एस आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांनी दिली. पण ही बातमी पसरल्यानंतर शाळा प्रशासन आणि पोलिसांविरोधात पालक आणि नागरिक चांगलेच आक्रमक झाले. तेव्हा पोलिसांवर आरोपीला पकडण्यासाठी दबाव निर्माण झाला. तेव्हा पोलिसांनी पालकांच्या तक्रारीवरून या प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला अटक केली. आरोपी अक्षय शिंदे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सफाई कर्मचारी म्हणून कंत्राटी पद्धतीवर शाळेत रुजू झाला होता. शाळेत महिला सफाई कर्मचारी नसल्यामुळं गर्ल्स आणि बॉईज वॉशरूम स्वच्छ करण्याचं काम अक्षयच करत होता असं काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये सांगण्यात आलंय. ह्याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन अक्षयनं या दोन चिमुकल्यांसोबत असलं घाणेरडं कृत्य केल्याचे आरोप होत आहेत. दरम्यान अक्षय शिंदेला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलिसांकडून त्याची चौकशी केली जाते. पण पोलिसांनी या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यासाठी तब्बल बारा तास घेतल्यामुळं पालक आणि नागरिक चांगलेच संतापलेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी हे प्रकरण दाबण्यासाठी दडपशाही केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. गृह विभागानं याची दखल घेऊन सोमवारी शितोळे यांची ठाणे कंट्रोल रूममध्ये बदली केली. त्यांच्या जागी आता किरण बालवडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणानंतर आक्रमक झालेल्या बदलापूरमधल्या नागरिकांनी मंगळवारी जोरदार आंदोलनाला सुरुवात केली. मंगळवारी सकाळपासूनच आंदोलकांनी बदलापूरच्या रस्त्यांवर उतरत ठिकठिकाणी आंदोलन करत रास्ता रोको केलं. तसंच पालक आणि नागरिकांनी शाळा प्रशासनाच्या गलथान कारभाराविरोधात शाळेवरही धडक मोर्चा काढला. आरोपीला फाशी देण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शाळेची तोडफोडही यावेळी करण्यात आली. शाळा, रेल्वे स्टेशन आणि रस्त्यावर हजारो लोकांनी गर्दी केल्यामुळं गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. नागरिकांकडून दगडफेकही यावेळी करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळं मध्य रेल्वेची कर्जत आणि पुणेकडे जाणारी आणि येणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दरम्यान या प्रकरणी शाळा प्रशासनाकडून शाळेच्या मुख्याध्यापिकेचं निलंबन करण्यात आलंय. तसंच वर्ग शिक्षिका आणि आया सेविकांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. गर्ल्स वॉशरूमसाठी महिला सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती का करण्यात आली नाही असा संतप्त सवालही आता विचारला जातोय. तसंच ही घटना घडली तेव्हा शाळेतले सीसीटीव्ही बंद असल्याचे आरोपही होत आहेत. शाळा प्रशासनाकडूनही कोणीही समोर येऊन याबाबत पालकांशी चर्चा केली नसल्यामुळं पालक चांगलेच आक्रमक झालेत. शाळेकडून आरोपीची हकालपट्टी करण्यात आली असून ज्या खासगी कंत्राटदाराच्या माध्यमातून हा कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं संस्थेच्या सेवेत आला होता त्या कंत्राटदार कंपनीला कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकून त्याचा करार रद्द करण्यात आलाय. या प्रकरणानंतर तब्बल चार दिवसांनी शाळेकडून माफीनामा जाहीर करण्यात आलाय. बदलापूरच्या या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश देण्यात आले असून आरोपीला कठोर शिक्षा देण्याचे निर्देश देण्यात आल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. तसंच शाळा प्रशासन आणि पोलीस यांच्यापैकी कोणीही यामध्ये दोषी आढळलं तरी त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं शिंदे यांनी म्हटलंय. आंदोलनकर्त्यांना सबुरीनं घेण्याचा सल्लाही मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलाय.
उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव देण्याचे आदेश पोलिसांना दिलेत. तसंच आरोपी आणि संबंधित शाळेची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेशही फडणवीस यांच्याकडून देण्यात आलेत. राज्य महिला आयोगानंही या प्रकरणाची दखल घेतली असून पोलिसांकडून तपासाचा अहवाल मागवण्यात आलाय. या प्रकरणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही प्रतिक्रिया दिली असून या शाळेत सखी सावित्री समिती काम करत होती का याची पडताळणी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच विशाखा समिती राज्यातील ऑफिससोबतच शाळांमध्येही स्थापन करणार असल्याचं केसरकर यांनी म्हटलंय. तसंच सीसीटीव्ही बंद का होते याचीही चौकशी केली जाणार आहे. पोलिसांनी तक्रार दाखल करून घ्यायला वेळ लावल्यामुळं आंदोलक आक्रमक झाल्यामुळं पोलिसांची आणि शाळेच्या संस्थेची चौकशी पुढच्या दोन दिवसात करण्याचे आदेश मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडून देण्यात आलेत. पण या प्रकरणावरून आता विरोधक आणि राजकीय नेत्यांनीही प्रतिक्रिया दिल्या आहेत. मनसेचे ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांनी एका वर्षाच्या आत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात धडकी भरवणारी शिक्षा द्यायला हवी अशी कृत्य करणाऱ्या नराधमांना सगळ्यांच्या समोर फाशी देण्याची मागणी खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात आली आहे. तसंच कोट्यवधी रुपये खर्चून लाडकी बहीण योजनेपेक्षा महिलांची सुरक्षा महत्त्वाची नाहीये का असा सवालही सुळे यांनी सरकारला विचारलाय. आक्रमक आंदोलक दुपारपर्यंत शांत झाले नसल्यामुळं हे प्रकरण आता चिघळण्याची शक्यता आहे. पोलिसांकडून आंदोलकांची समजूत घालण्याचे, त्यांना शांत राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळं या प्रकरणात आता पुढे काय होणार, आरोपी, शाळा आणि पोलीस प्रशासनाच्या दिरंगाई विरोधात कोणती कारवाई केली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्या प्रकरणात एका नराधमाच्या विकृत मानसिकतेला बळी पडलेल्या त्या अवघ्या तीन ते चार वर्षांच्या चिमुकलींच्या पालकांची अवस्था मात्र न बघवणारी आहे.